एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे मात्र तालुक्यातील निकुंबे गावातील फळ उत्पादक शेतकरी पाण्याच्या प्रतिक्षेत असून पाण्याअभावी फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय शासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांमधून व्यक्त होते धुळे तालुक्यातील निकुंबे हे गाव फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे येथील पपई बोरे सीताफळ केळी या फळांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं या फळ पिकातून येथील शेतकरी दरवर्षी लाखो रुपयांचं उत्पादन घेऊन आपला उदरनिर्वाह करतात विशेष म्हणजे या गावाची या फळ उत्पादनातून दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल होत असते मात्र मागील वर्षी झालेला अत्यल्प पाऊस आणि त्यातच यावर्षी वाढता उन्हाळा यामुळे शेतीला पाणीपुरवठा करणारी जलस्रोत मोठ्या प्रमाणावर आठल्यानं फळबागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय दरवर्षी होणारी लाखो रुपयांची उलाढाल यांना मात्र शून्यावर येऊन ठेवलंय गावातील विहिरी कुपनलिका यांनी पूर्णपणे तळ गाठल्यानं शेतकऱ्यांसमोर मोठं आर्थिक संकट उभं राहिलं अक्कलपाडा ध धरण आणि सुलवाडे जांफळ कनोली उपसा सिंचन योजना या दोन्ही जलप्रकल्पांचं पाणी निकुंबे गावाला मिळाल्यास त्याचा फायदा हा इथल्या फळबागांना होणार आहे गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी येथील ग्रामस्थ सातत्यानं लोकप्रतिनिधींकडे करतात मात्र तरी देखील गावाच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही फळ उत्पादनातून निकुंबे गावातील शेतकरी प्रत्येकी वीस लाख रुपयांचं उत्पादन घेत असतो मात्र पाण्याअभावी पिके जळून खाक झाल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळी राजकारणी मोठ्या प्रमाणावर व्यस्त असताना दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पाहण्यास त्यांना वेळ नाही शेतकऱ्यांचे होणाऱ्या लाखो रुपयांचं नुकसान थांबवावं अशी अपेक्षा शेतकऱ्यातून व्यक्त होते <laughs> दरवर्षी आम्ही फळबागातून शंभर टक्के उत्पन्न घेतो कारण की आमचा जो पूर्ण फळबाग असल्यामुळे शंभर टक्के उत्पन्न बी चांगलं येतं पण यावर्षी पाण्याचा इतका स्रोत कमी आहे बिलकुल तर बाकी बाग आता सुकूनच गेल्या डायरेक्ट बाकी बागांमध्ये काहीच नाही आणि पाच टक्क्यावरच उत्पन्न येऊन गेलेलं आहे तर शासन दरबारी आमची एकच मागणी आहे की जे अक्कलपाड्याचं पाणी आहे ते आमच्या कुठेतरी छोट्या मोठ्या नाल्यांमध्ये धरणांमध्ये आलं पाहिजे त्यांनी ती तेवढी व्यवस्था करावी एवढीच आमची विनंती आहे आमचे गावाचे फळं जे पपई असेल केळी असेल बोर असेल आहे तर हे परराज्यामध्ये एक्सपोर्टसुद्धा होत आहे तर पर यावर्षी या पाणीच नसल्यामुळे तर कुठंच काहीच नाही यावर्षी पाच टक्क्यांवर उत्पन्न येऊन गेलेलं आहे त्याच्यामुळे बाहेर जायचा विषयच नाही आलेला आहे मागे बागा बघताय तुम्ही पूर्ण बागा अस्तव्यस्त होऊन गेलेला आहे यावर्षी आम्हाला काहीच उत्पन्न नाही आलेलं आहे तर एवढीच आमचं शासन दरबारी मान्यता आहे की अक्कलपाड्याचं जे पाणी आहे हे आमच्या छोट्या मोठ्या धरणांमध्ये टाकलं गेलं पाहिजे आमचा एरिया सुजलम सुफलम व्हायला पाहिजे देवचंद चिंदामन पाटील निकुंभ तालुका धुळे दोन वर्षापासून हे निकुंभ गाव पाणीमुळे भयभीत झालं आहे पाणीच नाही कारण हे अक्कलपाला धरण आहे आमच्या गावाला एक्क्याण्णव सालापासून पपूचं पीक घेतोय आम्ही केरीचं घेतोय बोरांचं घेतोय ताफळांचं घेतोय पण या वर्षी आम्हाला पाच टक्केच्यावर च्यावर आम्हाला पैसे मिळाले नाही कारण पाण्यामुळे आम्ही वैभीत झालोय शासनाने हे जे आम्हाला अक्कलपाला जे धरण आहे एक किलोमीटर अंतरावर आमचे पाड गेला आहे डावा का। कालवा काल। त्याच्यातून आम्हाला फक्त पाच पंचवीस लाखा रु लाख रुपयामध्ये आमच्या गावाला पाणी पडू शकतं कारण आमच्या गावाला शासनाने नाला बल्डिंग इतके शासनाने बांधलेले आहेत जवळजवळ म्हणजे शहाऐंशी सत्याऐंशीपासून एक्क्याऐंशीपासून बांधलेले आहेत ते सगळे दोन वर्षापासून कोरडे त्याच्यामुळे आमचा पाण्याचा जो सोर्स आहे तो अगदी म्हणजे पाणीच नाही विहिरींना डोरांना पाणी पिण्यासाठी नाही माणसांना पिण्यासाठी पाणी नाही फार भयंकर परिस्थिती वाईट वाईटायची एवढं काय लोकप्रतिनिधींकडे काय मागणी तुमच्या आता लोकसभेच्या आता निवडणुका येऊन ठेपल्या जे आम्हाला पाण्याची जांपड धरण असो अक्कलपाड्या धरण असो यांच्यातून आम्हाला सुलवाडी धरण धरणातून आम्हाला पाणी काही काश आहे ना पिण्यासाठी किंवा बागायसाठी आम्हाला पाणी पाहिजे ओके, ओके बोला मी दादाबाई गोरख पाटील निकुंबे तालुका जिल्हा धुळे आमचं निकुंबे हे गाव धुळे जिल्ह्यामध्ये नवे महाराष्ट्रामध्ये बागायतदार गाव म्हणून ओळखलं जातं कृषीप्रधान गाव म्हणून या गावाने एक ओळख मिळवलेली आहे तैवान सारखी पपुईचा जन्म या निकुंबे गावामध्ये झाला बोर असेल सीताफळ असेल जाम असेल अशा अनेक फळपिकांचा विदेशामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर हे गाव हे फळबाग पिकून बाहेर पाठवत असतात परंतु गेल्या दोन वर्षापासून दुष्काळाची एवढी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे या परिस्थितीमुळे सर्व बागायतदार फळबाग शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे त्यांचं जे काही आर्थिक गणित होतं सर्व बिघडलं म्हणजे शंभर टक्के येणारं उत्पन्न आज पाच टक्क्यावरती येऊन ठेपलेलं आहे म्हणून फळबाग जडत असताना माझा निकुंब्याचा शेतकरीसुद्धा जडताना दिसतोय अशी दाहक परिस्थिती असल्यामुळे अतिशय श्रमदानाने या निकुंब्या गावाने अनेक पाटबंधारे धरणं बांधले किटीवेर बांधले परंतु या धरणांचा मध्ये पाणी पडण्यासाठी विशिष्ट स्रोत नसल्यामुळे हे धरणं दोन वर्षापासून कोरले आहे कोरडे आहेत याला भरण्यासाठी आमची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे अक्कलपाडा प्रकल्पामध्ये या गावाचा समावेश झाला पाहिजे होता परंतु तो झाला नाही दुसरं सुलवाडे जांपणमध्ये सुद्धा आम्ही खासदार आमदारांना दोघं पर लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदन देऊन चुकलो परंतु कुठल्याही परिस्थितीचा त्याच्यातून मार्ग आजपर्यंत निघालेला नाही म्हणजे अतिशय परिस्थिती गंभीर असताना एवढं एका हिशोब सरासरी हिशोब केला तर एका शेतकऱ्याचं वीस लाख ,00 रुपयापर्यंतचं नुकसान या निकुंबे गावाचा शेतकऱ्यांचं झालेलं आहे म्हणून ही पोकळी कधीच भरून येणार नाही परंतु पुढेही पावसाळा चांगला पडला तर ठीक आहे नाहीतर मग या शेतकऱ्यांनी कुणाकडे वाट पाहावी कुणाकडे हात पसरवावे म्हणून शासनानं आणि नी लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे सुलवाडी जांमपाळ असेल अक्कलपाडा प्रकल्प असेल या प्रकल्पांमध्ये या निकुंबे गावाचा समावेश व्हावा आणि जास्तीत जास्त निकुंब्याची ओळख देशविदेशामध्ये फळबाग पोचवण्यामध्ये निश्चित होईल तसं जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचासुद्धा याला अभिमान वाटेल असं शेतकरी माझा फळबाग विकून विदेशात पाठवतो ही सर्वात गौरव गौरवाची गोष्ट आहे म्हणून शासनाने आणि प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी यांच्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे